नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. आज नेमकं राज्यातील नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक दोन हजार सातशे नव्वद क्विंटल, किमान दर चारशे पन्नास, कमाल दर पंधराशे पन्नास, सर्वसाधारण दर एक हजार. बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक सातशे सत्तावन्न क्विंटल, किमान दर पाच हजार, कमाल दर एक हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास. बाजार समिती पुणे, आवक नऊ हजार पाचशे छत्तीस क्विंटल, किमान दर आठशे, कमाल दर एक हजार आठशे, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे. बाजार समिती पुणे खडकी, आवक बारा क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार सहाशे, सर्वसाधारण दर.